सगळ्यांचं लक्ष स्क्रीनकडे असलं पाहिजे. ओके, चला तर विद्यार्थी मित्रांनो, मी तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे मिशन नवोदय अकॅडमीमध्ये. तर आज आपण मापन या धड्यावरील शेवटचा प्रकार पाहणार आहोत, तो म्हणजे धारकतेवरील आधारित शाब्दिक उदाहरणे. आजच्या तासिकेमध्ये आपण पाहणार आहोत धारकतेवर आधारित शाब्दिक उदाहरणे. ठीक आहे, चला हेडिंग द्या मग सर्वांनी, धारकतेवरील शाब्दिक उदाहरणे, नवीन प्रकार आज जो आपल्याला पाहायचा आहे. चला हेडिंग दिली सर्वांनी. तर आपल्याला माहित आहे की आपण मापन या धड्यामध्ये प्रामुख्याने तीन गोष्टी महत्वाच्या पाहिल्या होत्या. अंतर म्हणजेच लांबी, जी की मीटर आणि मिलीमीटर किंवा किलोमीटर मध्ये असते. त्यानंतर आपण पाहिलं होतं वस्तुमान, वजन, ग्रॅम त्याचं मूलभूत एकक आहे किलोग्रॅम, आणि छोटं एकक आपण पाहिलं मिलीग्रॅम. तसंच धारकतेवर आधारित म्हणजेच धारण करण्याची क्षमता, म्हणजे द्रव पदार्थ जे असतात तर त्यावर आधारित आपण पाहिलं त्याचं किलोलीटर, हेक्टोलिटर, डेकालिटर, लिटर त्याचं मूलभूत एकक आणि छोटं एकक मिली लिटर. ओके, मग ह्या धारकतेवर आधारित म्हणजे ज्यामध्ये पाणी असेल, जे द्रव पदार्थ आहे, तेल, रॉकेल, पेट्रोल, डिझेल, ठीक आहे नाही, धारण करण्याची क्षमता, यावर मग काही शाब्दिक उदाहरण आपल्याला विचारले जातात. ते कशा पद्धतीने विचारले जातात आणि त्याचं उत्तर कशा पद्धतीने आपल्याला काढायचंय ते आज आपल्याला पाहायचं आहे. मग धारकतेवर आधारित शाब्दिक उदाहरणे कशी असतात नेमके ते पहा. चला प्रश्न बघूया आज पहिला. व्यवस्थित समजून घ्या की एका पाण्याच्या टाकीचा एक छेद पाच भाग हा भरलेला आहे आणि ती टाकी पाण्याने काठोकाठ भरण्यासाठी आणखी बारा लिटर पाण्याची आवश्यकता आहे, तर त्या टाकीची क्षमता किती असेल असं विचारलेलं आहे. ठीक आहे, मग इकडे लक्ष द्या, हा प्रश्न आपल्याला समजून घ्यायचा आहे आणि कशा पद्धतीने सोडवला जातो ते पण आपल्याला पाहायचं आहे. ठीक आहे, चला इकडे पहा आता या प्रश्नाचं उत्तर कसं सोडवलं जातं. पहिल्यांदा मुळात पहिल्यांदा आपल्याला प्रश्न समजला पाहिजे की एका पाण्याचा टाकीचा भाग एक एक छेद पाच भाग जो आहे तो भरलेला आहे म्हणते एक छेद पाच भाग, आणि ती काठोकाठ भरण्यासाठी आणखी किती लिटर पाण्याची आवश्यकता लागते, बारा लिटर पाण्याची आवश्यकता असते किंवा असे लागेल. तर त्या टाकीची आपल्याला काय विचारलेली आहे, क्षमता विचारलेली आहे. म्हणजे ती टाकी ऑलरेडी एक छेद पाच भाग भरलेली आहे आणि ती जर पूर्ण भरायची असेल तर आणखीन किती लिटर पाणी लागतं, बारा लिटर पाणी लागतं असं विचारलेलं आहे आपल्याला. मग आपण असं म्हणू शकतो की टाकी जी भरलेली आहे, भरलेला भाग, टाकीचा भरलेला भाग टाकीचा भरलेला भाग म्हणजे ऑलरेडी पाण्याने भरलेली आहे भाग आपल्याला जो की दिलेला आहे एक छेद पाच. मग यावरून आपण रिकामा भाग काढू शकतो. जर ती टाकी एक छेद पाच भाग हा भरलेला आहे म्हणते तर रिकामा आपल्याला काढता येतो, कारण आपल्याला अंश आणि छेदाचा अर्थ कळतो. छेद म्हणजे काय संख्या दर्शवते की एकूण समान भाग, एकूण समान भाग, आणि अंश तील संख्या काय दर्शवते त्यापैकी घ्यावया घ्यावयाचे भाग. ओके, मग पाच एकूण त्या टाकीचे पाच समान भाग आहेत, त्यापैकी एक भाग भरलेला आहे. मग यावरून आपण रिकामा भाग काढू शकतो. रिकामी असलेला भाग किंवा रिकामा भाग, रिकामा टाकीचा भाग आपण काढू शकतो. तो म्हणजे कसा तो पहा. आपल्याला माहित आहे की छेद ही संख्या काय दर्शवते, एकूण भाग. मग पाच एकूण भाग आहेत, पाच पैकी एक भरलेला आहे, अंश म्हणजे त्यापैकी घ्यावयाचे भाग. मग पाच पैकी एक भरलेला आहे म्हणजेच पाच मधून एक वजा करा तर रिकामा भाग किती होईल, चार छेद पाच. ओके, चार छेद पाच. हे कळालं का? पहिल्यांदा सांगा की टाकी एका पाण्याच्या टाकीचा एक छेद पाच भाग भरलेला आहे. मग आपण अंश आणि छेदाच्या बाबतीमध्ये सांगितलं की छेद ही एकूण समान भाग दर्शवते आणि अंशातील संख्या ही त्यापैकी निवडलेले भाग किंवा घ्यावयाचे भाग. मग एकूण पाच भाग आहेत, त्या पाच भागापैकी एक भाग भरलेला आहे. मग या ठिकाणी रिकाम्या टाकीचा भाग आपल्याला काढायचा, तर पाच एकूण भाग आहेत त्यापैकी जर एक भरलेला असेल तर पाच वजा एक म्हणजेच किती, रिकामा किती भाग आहे, चार छेद पाच. ओके, मग काठोकाठ भरण्यासाठी बारा लिटर पाण्याची आवश्यकता आहे, म्हणजे चार छेद पाच म्हणजेच काय आहे ते बारा लिटर पाणी आहे. ठीक आहे, मग आपल्याला क्षमता काढायची म्हणून आपण समजूया की समजा टाकीची क्षमता एक्स मानूया आपण, टाकीची क्षमता एक्स लिटर मानूया. टाकीची क्षमता काय मानली आपण, एक्स लिटर. तर टाकीच्या क्षमतेच्या चार छेद पाच जे रिकामा आहे तेच आणखीन पाणी लागणार म्हणजे किती येते, बारा लिटर आहे. म्हणून आपण असं म्हणू शकतो एकूण क्षमतेच्या चार छेद पाच हे किती लिटर आहे, बारा लिटर आहे. मग आपल्याला एक्स म्हणजे टाकीची क्षमता काढायची, एक्स बरोबर हे बारा, छेदातले पाच कुठे जातील, गुणाकारात जातील, आणि अंशातले चार हे कुठे येतील, छेदात येतील. मग चार एक चार, चार त्रिकम बारा म्हणजेच तीन गुणिले पाच म्हणजे पाच त्रिक पंधरा लिटर ही त्या टाकीची काय असेल, क्षमता असेल. त्या टाकीची किती लिटर क्षमता असेल, पंधरा लिटर त्या टाकीची काय असेल, क्षमता असेल.